ज्यांना चिरतरुण राहण्याचे वरदान प्राप्त झालंय अशी एक सौंदर्यवती, ज्या मराठीच्या शिक्षिका होत्या, ज्या लेखिका आहेत, ज्या महान अभिनेत्री आहेत, ज्यांच्या जीवनाला अनेक पैलू आहेत, असे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे मृणाल कुलकर्णी. पुण्यातील प्रसिद्ध आणि महान लेखक गो नी दांडेकर यांची नात, प्राध्यापक वीणा देव आणि डॉक्टर विजय देव यांची कन्या, अभिनेते जयराम कुलकर्णी यांची सून, प्रसिद्ध वकील रुचिर कुलकर्णी यांची पत्नी, अभिनेते virajas kulkarni यांची आई, अभिनेत्री shivani rangole यांची सासू अशा मृणाल कुलकर्णी. पुण्यातील हुजूरपागा शाळेत यांचे प्राथमिक शिक्षण झाले. सर परशुराम महाविद्यालयातून बी ए तर मराठी इंग्रजी या विषयात एम ए पूर्ण केले. त्याचबरोबर गाणे, चित्रकला, कथ्थकचेही त्यांनी शिक्षण घेतले. यांचे वडील पुण्यातील एस पी महाविद्यालयाचे प्राचार्य होते, तर आई शाहू महाविद्यालयात मराठी साहित्य शिकवायच्या. मृणाल कुलकर्णी यांनीही काही काळ शाहू महाविद्यालयात शिक्षकाची नोकरी केली होती. यांच्या क्लासला सर्वात जास्त गर्दी व्हायची, कारण तोपर्यंत त्या एक अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध झाल्या होत्या. मृणाल या बारावीत शिकत असतानाच त्यांनी दूरदर्शनवरील स्वामी या मालिकेत रमाबाईची भूमिका साकारली होती. यांचे नाव घरोघरी पोहोचले होते. यानंतर त्यांनी स्वामी, पिंपळपान, अवंतिका, राजर्षी शाहू महाराज, गुंतता हृदय हे अशा मराठी तर Shrikant, Hasarte, Meena, teacher, the great Maratha, Sparsh, Noorjahan, Draupadi, Sonpari, Jhootha Sach या गाजलेल्या हिंदी मालिकांमधून अभिनय केला. माझं सौभाग्य या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी पदार्पण केलं. जमलं हो जमलं, घराबाहेर, लेकरू, थांब, जोडीदार अशा मराठी चित्रपटात काम केलं तर कमला की मौत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर, कुछ मिठ्ठा हो जाय या हिंदी चित्रपटातही भूमिका केल्या. त्यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. त्याचप्रमाणे फिल्मफेअर पुरस्कार, उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार, स्मिता पाटील पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. त्यांनी प्रेम म्हणजे प्रेम असतं सेम असतं या चित्रपटातून दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण केले. यानंतर रमा माधव या चित्रपटाचंही दिग्दर्शन केले. सध्या मृणाल कुलकर्णी या माँ जिजाऊ साहेबांच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. राजा शिवछत्रपती ही मालिका किंवा शिव अष्टक यातील त्यांची भूमिका मराठी हृदयात कोरली आहे. मृणाल देव कुलकर्णी यांनी मेकअप उतरवल्यानंतर नावाचे मराठी पुस्तक लिहिलं आहे. तर अशा आहेत गुणसंपन्न, ज्ञानसंपन्न, अभिनयसंपन्न मृणाल कुलकर्णी यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली. तेव्हा पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.